साहिर यांच्यावर मराठी भाषेत लिहिलेले पहिले पुस्तक आणि समाज माध्यमांचा वापर अतिशय उत्तमरित्या कसा केला जातो याचं हे पुस्तक आहे साहिर चरित्र जर लिहिले तर आत्ताच्या पिढीला या व सर्वांना त्याचा संपूर्ण जीवन प्रवास समजायला मदत होईल असं प्रतिपादन ज्येष्ठ लेखिका जयश्री देसाई यांनी केलंय पुढे त्या म्हणाल्या कलाकार लेखक कवी असेल त्यांचे योग्य पद्धतीने विश्लेषण केलं गेलं पाहिजे तो ज्या अनुभवातून गेला त्याचे ठोस तो ज्या अनुभवातून गेला त्याचे ठसे आपल्याला मिळत असतात आणि ते बाजूला करून कवीची कविता अभ्यासता येत नाही व समजून घेता येत नाही यासाठी साहिर यांचे नीड बघितले पाहिजे तसेच साहिर यांच्याबद्दल काही आठवणी विशद केल्या आहेत रोटरी क्लब ऑफ नॉर्थ ठाणे आणि अनघा प्रकाशनच्या वतीने शुभांगी रामदास खरे लिखित साहिर एक शब्द गरुड या पुस्तकाचे प्रकाशन विष्णुनगर ठाणे से सेंटर येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडले या कार्यक्रमात अनघा प्रकाशनचे अमोल नाले जयश्री देसाई वृंदा दाभोळकर रामदास खरे उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन करण्यात आलं त्याचबरोबर साहिर यांची गाणी आणि सायली खरे यांनी कथ्थक प्रस्तुतीने कार्यक्रमाची सुरुवात केली अमोल नाले यांनी अनघा प्रकाशनचा प्रवास येथे विशद केला शुभांगी खरे यावेळी बोलत होत्या शाहीर यांची गाणी घरात रेडिओ असल्यामुळे सतत कानावर पडायची त्यातला अर्थ समजत नव्हता पण त्यातले शब्द माधुरी व अभिजात संगीत सतत कामावर पडायचे सतत कानावर पडायचे साहिर हे माझ्या वडिलांचं आवडते होते ते त्यांची गाणी विशेष संस्कृत हिंदी गाणी गुणगुणत असायचे यावेळी त्यातला अर्थ भाव समजत नसला तरी त्यांची माग तरी त्याचा मागावा घेत गेले आणि लहानपणी मागावा घेतला त्याचे पुढे पुस्तकात रूपांतर होत आहे याचा आनंद होत आहे तसेच हे पुस्तक बाबांच्या स्मृती जपण्यासारखं आहे सर्वांना प्रोत्साहन ही मोठी दाद आहे सर्वांचे प्रोत्साहन ही मोठी दाद आहे लेखिका वृंदा दाभोळकर यांनीही या प्रसंगी कौतुक केलं आणि पुढे म्हणाल्या कवीचे अस्तित्व प्रेमातून वेदनेतून व संघर्षातून निर्माण होते संगीत हा माणसाचा श्वास आहे तर श्रीकांत भोजेवार यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केलाय साहिर यांच्या जुन्या आठवणी आणि त्यांचे अनुभव खुमासदार शैलीत व्यक्त केले सुप्रिया पुरोहित हळभे यांनीही अभिवाचन केलंय संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रतीक्षा बोर्डे यांनी केली साहिर एक शब्द गारुर शुभांगी खरे यांचं हे पुस्तक आहे आणि साहिल उदयने यांनी गाणी लिहिलेल्या अनेक चित्रपटांपैकी पंचवीस निवडक चित्रपट त्यांनी यात घेतलेले आहे आणि त्या गाण्यांचा आस्वाद त्या त्यांनी त्यांच्या शब्दांमधून केलेला आहे साहिरचं महत्त्व आणि साहिरची लेखणी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे परंतु त्यांच्या या सगळ्या लेखांमधून साहिर आपल्याला पुन्हा भेटतो आपण त्या काळात जातो ते सगळे चित्रपट आठवतात त्यामुळे या भूतकाळाची एक रम्य यात्रा करायची असेल या तर हे पुस्तक अवश्य वाचावं त्यातून साहिरचं मोठेपण कळतं आणि आपल्या चित्रपट संगीताचं मोठेपण सुद्धा कळतं साहिर एक शब्द गारुड हे शुभांगीताई खरे यांचं पुस्तक आत्ता प्रकाशित झालं ते पुस्तक मला खूप आवडलं एक तर साहिर हा विषय आहे जो आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे आणि स शुभांगीताईंना संगीताचा अभ्यास असावा त्यामुळे त्यांनी त्या ता प्रत्येक स्टोरी मागे म्हणजे नुसतेच त्यांनी चोवीस सिनेमे घेतलेत असं नाही तर त्याचा अभ्यास त्यांचा तिथे परत परत दिसतो आपल्याला आणि निवड पण त्यांनी जी केलेली आहे ती सिनेमांची चांगली आहे त्यामुळे पुनप्रता याचा आनंद मिळतो आमच्या जनरेशनच्या लोकांना तर साहिरे दैवत आहे त्याच्यामुळे त्या दैवताला पुन्हा भेटण्याचा आनंद शुभांगी त्यांनी दिला सगळ्यांनी हे पुस्तक आवर्जून घेऊन वाचावं अशी मी शिफारस करेन आज माझ्या पहिल्या पहिल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे पुस्तक प्रकाशनाचा आनंद आज पहिल्यांदाच मला मिळतो आहे खूप छान वाटतं आहे या सगळ्याच्याबद्दल आमच्या विनंतीला मान देऊन अनेक मान्यवर म्हणजे बोजेवार सर म्हणा जयश्रीताई म्हणा वृंदा ताई अभिवाचन करणारी आमची सुप्रिया गीत ज्यांनी सादर केलं ते सगळं हे hey, साने सर आणि आमची नृत्य करणारी मुलगी सायली खरे वेरुळकर आणि आमचं जावई कौस्तुभ वेरुळकर यांनी सगळ्यांनी ह्या कार्यक्रमात खूप मोलाची भर घातली आणि हा कार्यक्रम अत्यंत सुंदरपणे पर पर सादर झाला याचा खूप आनंद आहे आणि अशीच पुढे काही आणखीन चांगली सेवा माझ्या हातून घडू साहित्याची एवढीच चरणी प्रार्थना करते संकल्पना म्हणजे मला साहेबांची साह गाणी पहिल्यापासूनच खूपच आव आवडायची आवडायची म्हणजे गाणी आवडायची म्हणजे त्यातले शब्द त्यातला अर्थ घेस समजून घ्यायची एक इच्छा होती तर ती इच्छा या पुस्तकाच्या रूपाने पूर्ण झाली असं मला वाटतं